आताची सर्वात मोठी अपडेट राजकारणातील समोर येत आहे. मुंबईचा महापौर कोण असणार तो फक्त ठाकरेंचाच. दोन्ही शिवसेना एकत्र येणार, शिंदे प्लस ठाकरे शिवसेनेत मोठे उत्साहाचे वातावरण. काय आहे संपूर्ण अपडेट बघूया व्हिडिओमध्ये. संजय राऊत साहेब, सर्वथा तुम्हाला तर सल्यूट. फडणवीस यांच्याच चाणक्य बुद्धीचा वापर करून तुम्ही महाचाणक्य येथे आता बनलात. राऊतांनी सेटिंग लावली आणि शिंदेचे नगरसेवक फोडले आणि करेक्ट कार्यक्रम झाला. फडणवीस यांचे एकोणनव्वद नगरसेवक, तरीही सत्ता असणार ती फक्त ठाकरेंचीच. आतापर्यंत वाटत होते ही फक्त एक अफवा आहे, परंतु हे संजय राऊत यांनी ते आता सिद्ध केलं आहे. संजय राऊत राऊतांनी फडणवीसांचा गेम केला. फडणवीस स्वित्झर्लंडच्या दौऱ्यावर आणि इकडे राऊतांनी गेम पलटवला. महापालिकेचे निकाल लागल्यापासून अद्यापर्यंत मुंबईचा महापौर कोण असणार याचे कोणतेही अपडेट माहितीच्या माध्यमातून देण्यात नाही आले. मुंबई महापालिकेमध्ये कोणत्याही पार्टीला स्वतःचे बहुमत नाही. निकाल पाहिले असता बी जे पी एकोणनव्वद, शिंदे शिवसेना एकोणतीस, उद्धव बाळासाहेब पासष्ट, मनसे सहा, काँग्रेस चोवीस, एम I am आठ, एन सी पी तीन, अजित पवार शरद पवार दोन, इतर एक. हा निकाल मुंबई महापालिकेचा आहे. यामध्ये कोणत्याही पक्षाला आपले स्वतःचे बहुमत नाही. इकडे आणि इकडे एकनाथ शिंदे यांनी आपले निवडून आलेले एकोणतीस नगरसेवक हे ताज लँड एका प्रायव्हेट हॉटेलमध्ये मुंबईत त्यांनी ठेवण्यात आलेले आहे. आणि इकडे संजय राऊत यांच्या माध्यमातून काल पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यामध्ये संजय राऊत यांनी म्हटलं, मी त्या हॉटेलमध्ये जाणार परंतु जेवण्यासाठी. पण यातून एक सिद्ध झाले, समजने वालों को इशारा काफी है. हे अर्थात मागील काही दिवसात संजय राऊत आणि एकनाथ शिंदे यांच्यात भेट झाली होती आणि एकीकडे शिंदेच्या नगरसेवकांमध्ये चेंगराचेंगरीचे वातावरण आपल्याला पाहायला मिळू लागले. यामुळेच या भीतीने शिंदेंनी आपले नगरसेवक एका हॉटेलमध्ये ठेवले आहे असे दिसून येत आहे. कारण की शिंदेच्या नगरसेवकांमध्ये आपलाच महापौर व्हावा ही इच्छा आहे. कारण की मुंबई महापौर होणे म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापेक्षा कमी आहे. कारण की एकट्या मुंबईचे वार्षिक महानगरपालिकेचे जे बजेट आहे ते सत्तर हजार कोटी रुपयांचे आहे. दुसरे कारण म्हणजे बाळासाहेबांचे पण हेच स्वप्न होते, मुंबईवर शिवसेनेचा फडकत असलेला भगवा कधीही खाली येता कामा नये असे त्यांचे स्वप्न होते. असं सांगण्यात येऊ लागले की शिंदेचे निवडून आलेले नगरसेवकांमध्ये आणि संजय राऊत यांच्यामध्ये पडद्यामागे काही ना काही खूप मोठी बातचीत इथे झाली आहे. आणि इकडे फडणवीस साहेब जे की स्वित्झर्लंडच्या दौऱ्यावर गेले, संजय राऊत म्हणजे राजकारणातील एक जुने महान खिलाडी. जसा गेम फडणवीस यांनी ठाकरेंचा केला होता ज्यावेळेस ठाकरे सरकार बरखास्त करण्यात, आता तीच चाणक्य नीती आणि त्याच बुद्धीचा वापर करून संजय राऊत यांनी वापरला आहे आणि क फडणवीस यांचा करेक्ट कार्यक्रम इथे केलेला आहे. आता आपण कॅल्क्युलेशन करूया, महापौर बनण्यासाठी बहुमत किती लागते. जरी भाजपाचे एकोणनव्वद नगरसेवक निवडून आलेले आहेत तरी भाजपाला इतर पक्षांचा पाठिंबा घेणे गरजेचं आहे. स्वबळावर त्यांचा महापौर ते बनवू शकत नाही. शिंदेचे एकोणतीस नगरसेवक प्लस ठाकरेंचे पासष्ट नगरसेवक आणि मनसेचे सहा नगरसेवक, एकूण टोटल होतात शंभर आणि गरज पडते ती फक्त चौदा नगरसेवकांची, कारण की बहुमताचा आकडासाठी जे नगरसेवकांची गरज आहे ती फक्त एकशे चौदा नगरसेवकांची गरज आहे आणि भाजपाचे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते फक्त एकोणनव्वद, तर बी जे पीला एकूण टोटल पंचवीस नगरसेवकांची गरज पडते महापौर सत्ता स्थापण्यासाठी. अर्थात संजय राऊत यांनी जी फिल्डिंग सेट केलेली आहे ती शंभर टक्के काम करणार. आता लवकरच संजय राऊत Taj hotel Taj hotel land जी एक ताज लँड हॉटेल आहे त्यामध्ये जाणार आणि शिंदे आणि त्यांच्या नगरसेवकांची जे निवडून आले त्यांची भेट घेणार आणि आपलाच मराठी माणूस हा मुंबईचा महापौर होणार हे सिद्ध करणार. मग ते ठाकरेंच्या सेनेचा असो या शिंदेच्या, जे बाळासाहेबांचे ठाकरेंचे यांचे स्वप्न होते ते दोन्ही शिवसेना मिळून आता पूर्ण करणार, अशी माहिती जे की सोशल अपडेटच्या माध्यमातून आता सध्या तरी देण्यात इथे येऊ लागलेली आहे. जरी एकनाथ शिंदे यांना हे सर्व काही मान्य नाही तरीही मजबुरीने त्यांना ते मान्य करावेच लागणार, कारण शिवसेनेतील प्रत्येक नेत्याचे हेच म्हणणे आहे बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण करणे, कारण की मागच्या वीस ते एकोणतीस वर्षापासून मुंबईवर सत्ता आहे ती फक्त सेनेचीच आणि आता हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार हे विधान ठाकरेंच्या सेनेचे ज्येष्ठ नेते संजय राऊत यांनी केलेले आहे. तिकडे फडणवीस साहेब हे कामाच्या निमित्ताने स्वित्झर्लंडच्या दौऱ्यावर नुकतेच गेले आहे आणि इकडे संजय राऊत यांनी पूर्ण खेळेचं पालटून टाकलंय, परंतु विसरून चालणार नाहीत देवेंद्र फडणवीस यांना हे पहिल्यापासूनच माहिती आहे असंही होऊ शकते. यामुळेच फडणवीस त्यांच्या चाणक्य नीतीचा वापर करून सत्ता आपल्याच हातात ठेवण्यासाठी आणि लोकसभेला पूर्ण पाठिंबा मिळवण्यासाठी नक्कीच ते त्यांची असलेली युती हे तोडू देणार नाही. अर्थात अडीच वर्ष शिंदेंना आणि अडीच वर्ष भाजपला हा महापौर सत्तेचे जे की वाटप ते करणार अशी माहिती तरी बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून सध्याला समोर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्व घटनेवर काय वाटते, कोण राहू शकतो मुंबईचा महापौर, शिंदे की ठाकरे की भाजपा? कमेंट करून मात्र आपले नक आपले मत जे आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळा आणि पुढील असलेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्की तिथे सबस्क्राईब करा. स्क्रिप्ट बाय योगेश पावळे. तर मिळूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.